ही अशी मी ग्वाही देते आणि आमच्या शिंदे परिवाराकडून तुम्ही सगळेजण उपस्थित झाला, तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते. आणि जर माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा.
2017 पासून वाडाकडूस गटामध्ये संजूभाऊ गणवट यांच्या बरोबरीनं त्या गटामध्ये सातत्यानं त्यांच्या बरोबरीनं काम करत राहिलो. आता पंचायत समिती गणाला ज्यावेळेस महिला आरक्षण आलं त्यावेळेस आता संधी देण्याची तुमच्या सगळ्यांच्या पाठबळावर इच्छा व्यक्त केली. तुम्ही सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. खर तर आमदार
पहिले सीट जसं काय पंचायत समिती इथून आपण सुरुवात करतोय, तर काय काय केलं पाहिजे, कोणी सुचवावा का आपण एखादा कॅम्प घेतला पाहिजे. काळेचीवाडी पाडे हे आपल्या हक्काचं आहे, म्हणजे अगदी निम्म मतदान आपले. जर आपण खरंच मनापासून केलं तर सीट आहे ना. तर कुणाला काय वाटतं बुवा, काय तुम्ही
जर नावं आणि नंबर मला द्या प्रत्येकाने, आणि उद्या सकाळी आपण सगळेजण या अशी आशा व्यक्त करतो.
आणि त्यामुळे एक दिवस द्यावा, एक दिवस मग इथून पुढचे दिवस तर 100%.